नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो एक मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार. कापूस बाजारावर होणार बाजार 12,000 रुपये प्रति क्विंटलच्या पार. काय आहे लेटेस्ट अपडेट, काय होणार कापूस बाजारामध्ये, कशी वाढ होणार, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस बाजारामध्ये सध्या परिस्थिती काय आहे आणि केंद्राकडून कोणती अशी घोषणा झाली आहे ज्यामुळे कापूस बाजारभाव आता वाढणार, याविषयीची सविस्तर अपडेट. कापूस बाजारभाव लेटेस्ट, कापूस बाजारभाव 12,000 रुपयाच्या पार होणार, ही नवीन अपडेट घेऊन आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला सुरुवातीला पहिल्यांदा बघत असाल, चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर करा. बघा, केंद्राने आता कापूस खरेदी करण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आता केंद्र मोठ्या प्रमाणात CCI अंतर्गत कापूस खरेदी करणार आहे. आता CCI काय आहे, तर CCI ही केंद्राची एजन्सी आहे जी कापूस खरेदी करत असते. या CCI अंतर्गत आता कापूस खरेदी केंद्रांवरती कापूस हमीभावामध्ये खरेदी करणार आहे. हमीभाव जो आहे कापसाचा तो साधारणतः 8,500 9,000च्या आसपास आहे. या केंद्रांवरती जर मोठ्या प्रमाणात खरेदी सुरुवात झाली तर महाराष्ट्रातील कापसाला मोठ्या प्रमाणात आता वाढ, कापूस बाजाराला वाढ होणार आहे. आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कापूस बाजार यावर्षी तेजीत असणार आहे. याचा प्राथमिक अंदाज आपण कशावरनं दिला होता की जी काही खरीपाची नुकसान भरपाई झालेली होती 14 लाख हेक्टर क्षेत्राची, या नुकसानीवरनं आपण सांगितलं होतं की कापूस बाजारावर यंदा वाढणार आहे. मग आता किती कापूस बाजार वाढणार आहे, कोणत्या मार्केटमध्ये कशा पद्धतीने कापसाचं गणित असणार आहे, याचा सविस्तर अपडेट आपण घेऊन येणार आहोत. सुरुवातीला बघूया CCI नेमकं काय काम करतात. CCI म्हणजे काय, the Cotton Corporation of India Limited ही शासकीय कंपनी कापूस खरेदी केंद्रांवर अंतर्गत कापूस खरेदी करत असते. मग ही जी काय कापूस खरेदी करते ही शासकीय नियमांच्या अंतर्गत लांब पल्ल्याचा कापूस असेल, मध्यम पल्ल्याचा कापूस असेल, स्टेपल कापूस असेल, या कापसाची खरेदी करत असते. मग ही जी खरेदी करताना त्यांना काही सरकार अटी शर्ती देत असते. मग त्यांच्यासाठी जो काही भाव आहे साधारणतः 8,400 8,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत हा हमी भाव कापूसाचा खरेदी करणं प्रत्यक्षात गरजेचं आहे. आता ही केंद्रांतर्गत सुरुवात झालेली आहे. CCIच्या कापूस खरेदी केंद्राला क्रेडिट कॉट फायबरमध्ये सुरुवात झाली आहे. माझोड येथील शेतकरी सचिन पाटखडे यांना पहिला मान दिलेला आहे. या शेतकऱ्याला पहिला कापूस खरेदी करण्याचा मान दिलेला आहे. अकोलामध्ये स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत कापूस खरेदी केंद्र म्हणजेच KDF cot fibre अंतर्गत दिनांक 29 तारखेला हा मान मिळालेला आहे. म्हणजे आता अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी कापूस हा मोठ्या प्रमाणात सरकारकडनं CCI अंतर्गत खरेदी करण्यात आला आहे. जर CCIने मोठ्या प्रमाणात चांगली खरेदी केली तर याचा परिणाम इतर बाजारपेठेवरती कसा होणार आहे, जे काही प्रायव्हेट जे काही व्यापारी वर्ग आहे हे सुद्धा त्या CCI पेक्षा जास्त भावाने हमी भावाने बाजारभाव कापूस खरेदी करणार आहे. म्हणजे CCIचा बाजारभाव 8,500 असला तर 9,000, 9,500, 10,000 पर्यंत सुद्धा येत्या काही दिवसामध्ये खाजगी व्यापारी कापूस खरेदी करू शकता. यामध्ये हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सुद्धा कापसाला आता चांगली मागणी मिळू लागली आहे. महाराष्ट्रातील जे पांढरं सोनं आहे ते आता महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा चमकायला सुरुवात झाली आहे. जेकर आपण एकूण अंदाज बघितला तर कापसाचा महाराष्ट्राचा एकूण पर्सेंटेज 30% आहे, परंतु नुकसान झाले आहे. जशी महाराष्ट्रात नुकसान झाले आहे तशी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कापसाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एकूण शेअरचा पर्सेंटेजचा विचार करता महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाची मार्केट आहे त्याच्यामध्ये पारशिवनी असेल, उमरेड असेल, काटोल असेल, सावनेर असेल, अहमदपूर असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापसाची नुकसान झालेले आहे. या नुकसानीनंतर आता कापसाचा बाजारभाव कसा ट्रेंड करणार हे बघणं आपल्याला सत्यांश महत्त्वाचं ठरणार आहे. याच्यामध्ये बघा, पहिलं आपण जे काही बघितलं तर हमी भाव किती आहे आणि हवामध्ये किती तेजी झाली आहे. कापूस मध्यम धागा जो आहे 7710 रुपये, तर कापूस मध्यम धागा हा 8110 रुपये यांनी कमीत कमी सरकार आता खरेदी करणार आहे. आपण जर एकूण राज्याचा आणि एकूण देशाचा विचार जर केला तर गुजरात आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये एकूण 45% शेअर कापूस उत्पादनाचा आहे. याच्यामध्ये गुजरात 1 नंबर आहे, महाराष्ट्र 2 नंबर आहे. परंतु नुकसान बघता महाराष्ट्रामध्ये तसेच गुजरातमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गुजरात आणि महाराष्ट्राच्या पर्सेंटेज 1 ते 2% मध्ये थोडासा चेंज आपल्याला पाहायला मिळतो. एकूण देशाच्या अंतर्गत बघितलं तर 50% शेअर हा गुजरात आणि महाराष्ट्राकडे आहे. जर गुजरात आणि महाराष्ट्रातील कापूस जर चांगल्या पद्धतीने बाजारभाव मिळाला तर पूर्ण देशामध्ये कापसाला यावर्षी चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. पहिलं कारण जर बघितलं आपण, CCIने खरेदी चांगली जर केली तर बाजारभाव वाढणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की अतिवृष्टीमुळे कापसाला मोठ्या प्रमाणात फटका बसला. एकूण क्षेत्रफळाचा आकडा जर सरकारने जाहीर केला, यामध्ये 14 लाख हेक्टर क्षेत्राचा नुकसान झालेलं आहे. परंतु याच्यामध्ये आपण प्लस 10-20% जर घेतला तर जवळजवळ 15 ते 16 लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. अजूनही काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. या अशा परिस्थितीमध्ये इथून पुढे कापसाला चांगला बाजारभाव मिळणार आहे. यात पहिलं कारण आहे अतिवृष्टी. दुसरं कारण जे महत्त्वाचं, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा कापसाला चांगला बाजारभाव मिळत आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण, CCIनी खरेदी सुरुवात केली आहे. CCI जी खरेदी करते आहे ही खाजगी व्यापाऱ्यांपेक्षा वेगळ्या दराने खरेदी करते आहे. मग या अशा पद्धतीने जर चांगला मार्केट कापसाला जर परिस्थिती निर्माण झाली तर नोव्हेंबरमध्ये नक्कीच 10,000, 11,000 आणि 12,000च्या सुद्धा पार कापूस बाजारावर जातील, यात काही शंका नाही. कापूस बाजारावर लेटेस्ट असतील, कापूस बाजारावर मानवत असेल, कापूस बाजारावर इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये समुद्रपूर असेल, सावनेर असेल, काटोल असेल, पारशिवनी असेल, घाटंजी असेल, सर्व ठिकाणचे कापूस बाजारावर लेटेस्ट बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कापूस बाजारावरचे लेटेस्ट अपडेट, कापूस बाजाराचा अंदाज असेल, कापूस बाजारावर वेगवेगळ्या मार्केट कमिटीचा अंदाज असेल, आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, कमीत कमी कापसाला किती महाराष्ट्रात बाजारभाव मिळाला पाहिजे, एकूण खर्चाचा विचार करता, एकूण मशागतीचा विचार करता, या पावसाची परिस्थिती बघता कमीत कमी पावसामुळे 100 ते 120 रुपयापर्यंत बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे आणि तो जर शेतकऱ्यांना मिळाला तर कुठेतरी शेतकऱ्यांचं गणित पूर्ववत होणार आहे. या अशा माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन पुढील जे काही तुम्हाला जी माहिती हवी आहे ती आम्ही लेटेस्ट अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.